नमस्कार. U S K Agro Sciences च्या ह्या पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या वर्षीची जर का परिस्थिती आपण बघितली तर एप्रिल मे महिन्यापासून जे पाऊस सुरू झाले ते आज तागायत ऑक्टोबर एंडिंग झाला तरीसुद्धा पाऊस चालू आहेत. हे जे काही बदलतं वातावरण आहे ह्या वातावरणाचे फटके सर्वच पिकांना बसताना सध्या दिसत आहेत. मग ती फळपिकं असतील, भाज्या असतील, फील्ड क्रॉप्स असतील, या सगळ्याच पिकांच्यामध्ये हे जे पाऊस पडले याचे फटके बऱ्यापैकी बसले. खरं तर यावर्षी सर्वच पिकांच्यामध्ये उत्पादनामध्ये मोठी घट येण्याची शक्यता तज्ज्ञांच्याकडून वर्तवली जाते. वारंवार ही परिस्थिती मागच्या चार पाच वर्षापासून होताना आपल्याला दिसते. ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द आपण ऐकतो, याचे जे इफेक्ट आहेत त्या इफेक्टमुळं काही ठिकाणी दुष्काळ, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस, ढगफुटी हे प्रकार वारंवार घडताना आपल्याला दिसत आहेत आणि याचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट, परिणाम सर्व शेतीवर होताना दिसतो आहे. खरं तर मागच्या चाळीस पन्नास वर्षामध्ये किंवा साठ सत्तर वर्षामध्ये शेतीमध्ये ती प्रगती झाली, वैज्ञानिक प्रगती झाली, याच्यामध्ये रासायनिक खतं असतील, संजीवकं असतील किंवा पेस्टिसाइड्स असतील, कीटकनाशकं, बुरशीनाशकं यांच्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती केली, मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये संशोधनं झाली. पण आत्ता जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये ह्या वातावरणाचे जे बदल होत आहेत किंवा वातावरणीय जे बदल आहेत याचे सर्वच पिकांच्यावर होणारे जे परिणाम आहेत त्या परिणामांचे नुकसान ज्याच्यामुळे होतं ते नुकसान टाळण्यासाठी जे काही संशोधन व्हायला पाहिजेत तितकी संशोधनं आपल्याकडे सध्या झालेली दिसत नाहीत. हे वातावरणाचे जे बदल असतात ह्या वातावरणाच्या बदलांचा खरं तर अन्ननिर्मिती या प्रक्रियेवर मोठा परिणाम होत असतो. प्रत्येक वनस्पतीमध्ये आपण बघतो की पानामध्ये हरितद्रव्य असतं आणि जमिनीतून जे पाणी खेचलं जातं त्या पाण्यातून येणारी खनिज खनिज त्याचबरोबर हवेतला कार्बन डायऑक्साईड आणि पाणी याच्या माध्यमातून प्रत्येक पानामध्ये अन्ननिर्मिती केली जाते. आणि खरं तर ही जी अन्ननिर्मिती होते ही ह्या पृथ्वीतलावरच्या प्रत्येक सजीवांच्यासाठी जगण्यासाठी उपयुक्त असते. ही जी अन्ननिर्मितीची प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पूर्णपणे वातावरणावर अवलंबून असते. मागच्या आठ दहा वर्षामध्ये वातावरणामध्ये जे झपाट्यानं बदल होत आहेत त्या बदलांचे मुख्य परिणाम किंवा मोठे परिणाम ह्या प्रत्येक वनस्पतीमध्ये होणाऱ्या अन्ननिर्मितीवर होताना सध्या दिसत आहेत आणि यामुळेच खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये उत्पादनामध्ये घट येताना दिसते. हे वातावरणाचे परिणाम होतात त्याच्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या विकृत्या प्रत्येक पिकांच्यामध्ये येत असतात आणि या विकृत्यांचं प्रमाण हल्ली आपण बघतो की ते वाढत चाललं आहे. आपण द्राक्ष पीक घेतलं, डाळिंब पीक घेतलं, आंबा पीक घेतलं, संत्री घेतलं, त्याचबरोबर फळभाज्या घेतल्या, ह्या सगळ्यांच्यामध्ये आपण एक ऑब्झर्वेशन असं घेतो किंवा एक परिस्थिती आपण अशी बघतो की ज्या ज्या वेळेला पाऊस पडतात, ज्या ज्या वेळेला ढगाळ वातावरण होतं किंवा अवेळी पाऊस पडतात, अवेळी ढगाळ वातावरण होतं, त्या त्या वेळेला त्या वनस्पतीमध्ये किंवा त्या पिकांच्यामध्ये अन्ननिर्मिती जी होत असते त्याच्यावर त्याचे वाईट परिणाम झालेले आपल्याला दिसतात. आणि हे जर का परिणाम प्रत्येक वेळेला एखाद्या क्रिटिकल स्टेजमध्ये, त्या पिकाच्या क्रिटिकल स्टेजमध्ये जर झाले तर ते पीक पूर्णपणे डिस्टर्ब होऊन जातं. उदाहरणच द्यायचं झालं तर समजा आपण द्राक्षामध्ये ऑक्टोबर कटिंगला ज्या क्रिटिकल स्टेजेस असतात, उदाहरणार्थ गर्भ बाहेर पडणं म्हणजे त्याला आपण पोंगा स्टेज म्हणतो, त्याचबरोबर फ्लावरिंग स्टेज असते, हार्वेस्टिंगची स्टेज असते, ह्या सगळ्या ज्या स्टेजेस आहेत ह्या क्रिटिकल स्टेजेस मानल्या जातात त्या त्या पिकांच्या. डाळिंबामध्ये तीच परिस्थिती आहे. ह्या क्रिटिकल स्टेजला जर का ढगाळ वातावरण झालं किंवा पाऊस पडले किंवा वातावरणाचे बदल झाले, कडाक्याची थंडी पडली, तर अशा वेळेला अन्ननिर्मिती प्रक्रिया जी चाललेली असते की ज्याच्यावर पूर्णपणे त्या पिकाचं उत्पादन अवलंबून असतं, त्याच्यावर वाईट परिणाम होऊन जातात. आत्ता सध्या आपल्याकडं ही अन्ननिर्मिती अशा परिस्थितीमध्ये जी ब्लॉक होते किंवा कमी होते त्याच्यासाठी उपाययोजना सध्या तरी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे नाहीत, कारण त्या अँगलनं किंवा त्या दृष्टिकोनातून मागच्या दहावीस वर्षामध्ये जी संशोधन व्हायला पाहिजे होती ती संशोधनच खरं तर झालेली नाहीत. द्राक्षाची परिस्थिती आपण यावर्षी जर बघितली तर एप्रिल कटिंगमध्ये साधारणपणे दहा ते पंधरा एप्रिलनंतर जे पाऊस सुरू झाले त्या पावसांच्यामुळे यावर्षी ऑक्टोबर कटिंगला गर्भधारणा किंवा एप्रिल कटिंगला गर्भधारणा झाली नसल्यामुळं जवळजवळ तीस ते चाळीस टक्के प्लॉट बऱ्यापैकी कमी उत्पादन देतील असा अंदाज आत्ता आहे. परंतु सध्या जर परिस्थिती आपण बघितली तर ऑक्टोबर संपत आला तरीसुद्धा पाऊस थांबताना दिसत नाहीत. याचे वाईट परिणाम द्राक्षावर शंभर टक्के होताना दिसत आहेत. सध्याही नुकसानीचा जो आकडा आहे तो नावांनाव एक एक दिवस जसा पुढे जातोय तसा वाढतच चाललेला आपल्याला दिसतो. आपण बारकाईनं बघितलं द्राक्ष पिकामध्ये जर सध्या जे नुकसान होतं आहे हे नुकसान ॲक्च्युली कुठल्या रोगाशी, कुठल्या किडीशी संबंधित नाही, हे नुकसान पूर्णपणे ह्या विकृत्यांशी संबंधित आहे. एप्रिल कटिंगमध्ये गर्भधारणा न होणं, गर्भाची वाढ न होणं, त्याचबरोबर आत्ता ऑक्टोबर कटिंगला गर्भ व्यवस्थितपणे बाहेर न पडणं, ज्याला आपण जीर्ण असं म्हणतो किंवा गोळीगड म्हणतो, बाळीगड म्हणतो, त्याचबरोबर फ्लावरिंगमध्ये गळ होणं, कूज होणं फुलोऱ्याची, हे जे काही सगळ्या विकृती आहेत ह्या विकृत्यांना कारण जे आहे तेच की अन्ननिर्मिती झालेली नाही. त्या विलेअंतर्गत जी अन्ननिर्मिती व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही, कारण सातत्यानं पडणारा पाऊस, जमिनीतला गेलेला ओलावा किंवा जमिनीत जास्त असणारा ओलावा, ही जी कारणं आहेत ह्या कारणांच्यामुळं खरं तर विकृत्या निर्माण झाल्या. आता आपण बघतो की साधारणपणे प्लॉट बाहेर पडतानाच बऱ्यापैकी जिरत आहेत. त्याचबरोबर एकवीस दिवसापासून तीस दिवसापर्यंतचा जो कालावधी आहे याच्यामध्ये घडांची वाढ होताना दिसत नाही, फुटींची वाढ होताना दिसत नाही. आपण जर का बघितलं तर पाच ते सात नोव्हेंबरनंतर परत कडाक्याची थंडी मोठ्या प्रमाणामध्ये सांगितली जाते पूर्ण द्राक्षपट्ट्यामध्ये. आज या पावसातून आपण बाहेर पडतोय, तोपर्यंत येणाऱ्या थंडीला आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे. ज्यावेळेला कडाक्याची थंडी पडते त्यावेळेला आपण बघतो की वेलीअंतर्गत जो अन्नसाठा असतो त्याचं ट्रान्सलोकेशन ब्लॉक होऊन जातं, म्हणजे त्याचं जे काही वहन आहे ते ब्लॉक होऊन जातं आणि असं वहन ब्लॉक झालं अन्नसाठ्याचं की त्याचे परत विपरीत परिणाम वेलीवर दिसायला चालू होऊन जातात. आज जरी आपल्याला वाटलं की तीस चाळीस टक्के प्लॉटमध्ये थोडाफार माल आहे किंवा थोडेफार बंच आहेत, पण ते बंचसुद्धा अगदी जाता जाता वाचलेले बंच आहेत, अतिशय अशक्त असे बंच आहेत आणि कमी माल असल्यामुळं कदाचित द्राक्ष बागायतदारांच्याकडून एक मानसिकतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पी जी आरचा वापर केला जाईल असं एकूण तर आत्ता दिसतंय, संजीवकांचा वापर केला जाईल असं दिसतंय. कारण चाळीस घडांच्या ठिकाणी जर का वीस घडं असतील तर त्या वीस घडांनाच मोठं करून चाळीस घडांचं उत्पादन घेण्याच्या नादामध्ये कदाचित आपण संजीवकांचा वापर वाढवून देऊ आणि ते एक मोठी चूक आपल्या हातून होण्याची शक्यता दिसते. बघा की कुठल्याही प्रकारचं संजीवक ज्यावेळेला आपण वापरतो, झाडांच्यावर किंवा वेलींच्यावर वापरतो, त्यावेळेला ती वेल सशक्त असावी लागते, ही पहिला नियम आहे. त्या वेलीअंतर्गत जर का काही प्रॉब्लेम असतील, काही न्यूट्रिशनल डिफिशियन्सीज असतील किंवा काही स्ट्रेस असतील समजा, अशा परिस्थितीमध्ये किंवा अन्नसाठा नसेल अशा परिस्थितीमध्ये जर का आपण संजीवकांचा वापर केला तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला दिसतात, चांगले परिणाम दिसत नाहीत. आणि ही चूक यावर्षी बागायतदारांच्याकडून, द्राक्ष बागायतदारांच्याकडून होण्याची मोठी शक्यता दिसते. जे काही थोडेफार मालं वाचलेले आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये जर का G A, C P P U, steroids यांचा जर वापर केला गेला तर कदाचित अजून वेगवेगळ्या विकृत्यांना पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला सामोरं जाईल जायला लागेल असं एकूण तर आत्ता दिसतंय. खरं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीला सशक्त करून घेणं अतिशय गरजेचं आहे आणि सशक्त करण्यासाठी अन्नद्रव्यांच्या बरोबर काही फूड मटेरियलचा वापर करणं अतिशय गरजेचं असतं, ज्याला आपण रेडी फूड मटेरियल असं म्हणतो. याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट असतील किंवा नॅचरल प्रोटीन्स असतील, यांचा जर वापर आपण केला तर त्या वेलीला आपण अशा वातावरणामध्ये सुद्धा थोडंसं सशक्त करू शकतो. परंतु मागच्या दोन महिन्यापूर्वी U S K Agro Sciences Sangli या कंपनीनं एक प्रोडक्ट जो मार्केटमध्ये आणला, ओमिल नावाचा. खरं तर ही एक वेगळं संशोधन होतं आणि हे संशोधन करताना मी जसं पहिल्यांदा सांगितलं की वातावरणाचे परिणाम जे आत्ता प्रत्येक पिकांच्यावर होत आहेत त्याच्यामध्ये अन्ननिर्मिती हा एक मोठा मुद्दा आहे. तर ही अन्ननिर्मिती वातावरण खराब झाल्यावर सुद्धा व्यवस्थितपणे होत राहावी या अनुषंगानं ह्या प्रोडक्टची निर्मिती केलेली आहे, ओमिल या प्रोडक्टची. याच्यामध्ये सप्लिमेंट फूड ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचा हा कन्सेप्ट आहे. रेडी फूड मटेरियल हा कन्सेप्ट आहे. ज्यावेळेला आपण याचे स्प्रे किंवा जमिनी वाटे ज्यावेळेला देतो त्यावेळेला तात्काळ त्या वनस्पतीमध्ये अन्ननिर्मितीची प्रक्रिया फास्ट होऊन जाते. त्याचबरोबर बाहेरून अन्नसाठा मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिला जातो, त्याला आपण सप्लिमेंट असं म्हणतो. खरं तर आत्ता द्राक्षवेलीमध्ये जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीसाठी ओमिलसारखा प्रोडक्ट, त्याचबरोबर त्या ओमिलबरोबर काही वेळेला सीवीड एक्स्ट्रॅक्टचं कॉम्बिनेशन, काही वेळेला नॅचरल प्रोटीनचं कॉम्बिनेशन आणि काही वेळेला अन्नद्रव्यांचं कॉम्बिनेशन असं जर का करून आपण हे जे स्प्रे जर घेतले तर निश्चितच ह्या वेलीला आपण सशक्त करू शकतो. आणि अशी सशक्त झालेली वेल पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे फ्लावरिंगच्या कालावधीमध्ये किंवा पुढच्या बेरी डेव्हलपमेंटच्या कालावधीमध्ये सुद्धा व्यवस्थितपणे तरुण राहू शकते, व्यवस्थितपणे रिस्पॉन्स देऊ शकते. हीच परिस्थिती आपण बघतो की थोड्याफार फरकानं आंब्यामध्ये होताना आत्ता दिसते. मागचे जे पाऊस पडले ह्या पावसामध्ये फुलोरा यायची तयारी चालू असतानाच नवीन पालवी फुटली. आता ही जी नवीन पालवी ज्याला फुटते त्याला फुलोरा ब्लॉक होऊन जातो, फुलोरा येत नसतो. आपण जर बघितलं तर कोकणामध्ये हीच परिस्थिती सध्या उद्भवली की जे पाऊस पडले, आर्द्रता वाढली, त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये नवीन फुटी आल्या, नवीन पालवी आली आणि या नवीन पालवीमुळं मोठ्या प्रमाणामध्ये आंब्यामध्ये सुद्धा या वातावरणाच्या बदलांचं नुकसान होण्याची शक्यता यावर्षी दिसते. खरं तर ओमिलसारखा प्रॉडक्ट जर आंब्यामध्ये आपण वापरला आत्ताच्या परिस्थितीमध्ये तरी नवीन पालवी जी आलेली आहे, गुलाबी कलरची किंवा लाल कलरची जी पालवी आहे, या पालवीला आपण लगेच काही थोड्या दिवसामध्येच ग्रीन करू शकतो, हिरवी करू शकतो. आणि ही गोष्ट आपण समजून घ्यायला पाहिजे की नवीन पालवी जोपर्यंत त्या झाडावर आहे त्या नवीन पालवीतून फुलोरा येऊ शकत नाही. ह्या नवीन पालवीला जर का आपण ग्रीन करू शकलो किंवा त्याला मॅच्युअर करू शकलो तर निश्चितच त्यातून थोडा का होईना पण लेट फुलोरा येऊ शकतो. ओमिलसारखा प्रॉडक्ट इथं नवीन पालवीला मॅच्युअर करण्याचा काम अगदी फास्ट करतं. त्याचबरोबर आंब्यामध्ये ओमिलचे जे फायदे आहेत त्याच्यामध्ये आंब्यामध्ये ज्यावेळेला आपण ओमिलचे स्प्रे घेतो त्यावेळेला एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. आपण बघतो की ज्यावेळेला एखाद्या वेलीमध्ये, एखाद्या झाडामध्ये ज्याला नायट्रोजन खेचला जातो जमिनीवाटे, तर त्या नायट्रोजनचं कन्व्हर्जन प्रोटीनमध्ये करताना वेगवेगळे एन्झाईम्स लागतात. उदाहरणार्थ नायट्रेट रिडक्टेज नावाचा एक एन्झाईम लागतो. ज्यावेळेला आपण ओमिलचा वापर करतो त्यावेळेला अशा प्रकारचे एन्झाईम्स फास्ट तयार केले जातात आणि ती प्रक्रिया पूर्ण केली जाते. ओमिलचा जर वापर आपण आंब्यामध्ये अशा वेळेला केला तर फ्रूट सेट मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो, फुलोरा जो असतो त्याची गळ थांबते, फुलगळ ज्याला आपण म्हणतो. खरं तर आंब्यामध्ये जी फुलगळ होत असते त्याची दोन मेजर कारणं असतात. एक म्हणजे पुअर पॉलिनेशन, म्हणजे कमी प्रमाणामध्ये झालेलं परागीभवन, आणि दुसरा त्याचा मुद्दा असतो तो म्हणजे एन्व्हायरमेंटल स्ट्रेस. जर का वातावरणाचे काही बदल झाले तर तिथं फुलगळ आंब्यामध्ये मोठ्या स्वरूपात होत असते. खरं तर ओमिलसारखा प्रॉडक्ट आंब्यामध्ये आपण वापरला तर मजबूत आणि जास्त फळं येण्यासाठी त्याचा फायदा होतो. फळांची साईज मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, त्याची गोडी शेवटच्या टप्प्यामध्ये आणि कलर अतिशय चांगल्या प्रकारे याला चालवून जातो. त्याचबरोबर त्याला जो एक वास असतो, आरोमा ज्याला आपण म्हणतो, तो सुद्धा हार्वेस्टिंग पिरियडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नॅचरल तो यायला चालू होऊन जातो.
त्याचबरोबर क्रॅकिंगसारखी समस्या असेल किंवा न्यूट्रिशनल डिसऑर्डर्स झाल्यामुळे येणाऱ्या ज्या काही विकृती आहेत, उदाहरणार्थ आपण म्हणतो की साका किंवा ज्याला आपण स्पॉन्जी टिश्यू असं म्हणतो, तर ह्या स्पॉन्जी टिश्यू कमी करण्याचं कामसुद्धा ओमिल करू शकतं. याचे जर का आपण तीन वेगवेगळ्या वेळेला ॲप्लिकेशन जर का आंब्यावर घेतले तर निश्चितच आंब्यामधल्या वेगवेगळ्या प्रकारच्या विकृत्या आणि त्या विकृत्यांच्यामुळे येणारं नुकसान आपण निश्चितपणे टाळू शकतो. खरं तर आंब्यामध्ये पहिली जी काही पहिला जो काही स्प्रे आहे तो स्प्रे फुलोरा येण्याच्या जस्ट अगोदर, थोडंसं अगोदर पहिला स्प्रे रिकमेंडेड आहे. तो स्प्रे घेताना फुलोरा यायला नाही आलेला नसला पाहिजे अशा परिस्थितीमध्ये, म्हणजे फुलोऱ्याच्या जस्ट अगोदर एक जर का स्प्रे घेतला. दुसरा स्प्रे रिकमेंडेड आहे तो म्हणजे छोटी छोटी फळं ज्यावेळेला तयार होतात, कैऱ्या आपण म्हणतो, फळधारणा झाल्यानंतर दुसरा स्प्रे रिकमेंडेड रिकमेंडेड आहे. आणि तिसरा स्प्रे जो आहे तो ज्यावेळेला फळांची मोठ्या प्रमाणामध्ये वाढ व्हायला चालू होऊन जाते, आपण बघतो की आंब्यामध्ये एक स्टेज अशी येते, शेवटची टप्पा, की जिथं फळ एकदम फास्ट वाढायला चालू होऊन जातात. अशा वेळेला जर का तिसरा स्प्रे आपण दिला तर आंब्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या विकृती आपण थांबवू शकतो आणि होणारा लॉस आपण कमी करू शकतो. त्याचप्रमाणे डाळिंबामध्ये सुद्धा आपण या ओमिलचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर करू शकतो. आपण बघतोय की डाळिंबामध्ये सुद्धा ह्या वातावरणाच्या बदलांचा मोठा इम्पॅक्ट झालेला आहे मागच्या पाच सहा वर्षामध्ये आणि त्याच्यामुळं मोठं नुकसान बागायतदारांना सोसावं लागतं. डाळिंबामध्ये फुलगळ थांबवणं, त्याचबरोबर मादी फुलांची संख्या वाढवणं, त्याचबरोबर फळांची चकाकी वाढवणं, शुगर वाढवणं, गोडी वाढवणं, क्रॅकिंगसारख्या विकृत्या थांबवणं, त्याचबरोबर स्ट्रेस रेझिस्टन्स ज्याला आपण म्हणतो ते मोठ्या प्रमाणामध्ये हा ओमिलसारखा प्रोडक्ट करतो. ओमिलसारखे प्रोडक्ट ज्याला आपण वापरतो डाळिंबामध्ये त्यावेळेला न्यूट्रिशनल ॲब्सॉर्प्शन मोठ्या स्वरूपात वाढतं. जमिनीमधनं जी अन्नद्रव्ये असतात ती मोठ्या प्रमाणामध्ये खेचली जातात. खरं तर डाळिंबामध्ये वाढीच्या पिरियडमध्ये, कालावधीमध्ये याचे दोन ते तीन स्प्रे रिकमेंडेड आहेत. ज्यावेळेला वाढ होत असते, पर्टिक्युलरली फ्लावरिंगचा स्टेज आपण म्हणतो, फ्लावरिंगच्या जस्ट अगोदरची स्टेज आणि त्यानंतर सात ते दहा दिवसाच्या अंतरानं दोन ते तीन फ्रिक्वेंटली स्प्रे त्या ओमिलचे घेतले तर मोठ्या प्रमाणामध्ये आपण या विकृत्यांना आपण थांबवू शकतो आणि प्रोडक्शनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण वाढ करू शकतो. खरं तर ओमिलसारखा एक अतिशय महत्त्वाचा प्रोडक्ट आपल्या हातामध्ये आहे की ज्याच्यामुळं वातावरणाच्या बदलामुळे होणारे शेतीमधले जे काही नुकसान आहेत ते नुकसान आपण बऱ्याच प्रमाणामध्ये कमी करू शकतो. मग ती फळपिकं असतील, फळभाज्या असतील किंवा इतर फील्ड क्रॉप्स असतील, यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती करायची ताकद ह्या ओमिलमध्ये आहे.